मातृभूमी बेघर महिला आघाडी, विधवा महिला संमेलन, भारतीय विद्यार्थी संसद, अपंग स्नेहसंवर्धन मंडळ, मानस सेवा संस्कार केंद्र, अनाथ निराधार विद्यार्थी विद्यार्थिनी सहाय्य सहाय्यक संस्था व जुन्नर तालुका आर पी I Athawale गट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतीय स्वातंत्र्याच्या महोत्सव दिनानिमित्ताने अनाथ, अपंग, दुर्बल तथा गोरगरीब विद्यार्थी विद्यार्थिनीचा एक्कावन्नावा सामाजिक सलोखा बंधुभाव मेळावा व वह्या वाटप कार्यक्रम राजमाता जिजाऊ सभागृह, जुन्नर येथे पार पडला. त्यावेळेस सन्माननीय पोपट राक्षे, अध्यक्ष, आर पी I Junnar तालुका, तसेच सन्माननीय संभाजी साळवे, उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र आर पी I, तसेच सन्माननीय मारुती शेठ वायाळ, नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्र राज्य व सुरेश खरात, माननीय प्रवीण लोखंडे, महादेव पिसे सर व इतर सामाजिक प सामाजिक संस्थाचे अधिकारी उपस्थित होते. त्यावेळेस संभाजी साळवे बोलत असताना त्यांनी महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीपैकी ज्या आदिवासी विभागात धरण प्रकल्प झाले आहेत, त्या विभागातील सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या एस टी महामंडळाचा पास मोफत मिळावा असे म्हटले व एक्कावन्न वर्ष झाले संभाजी साळवे साहेब स वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. आजपर्यंत त्यांनी दोन लाखाहून अधिक वह्या वाटप केलेल्या आहेत. तसेच चालू वर्षीही एक हजार वह्या वाटप केल्या असून यापुढेही ते वह्या वाटपाचा कार्यक्रम सातत्याने दरवर्षी चालू ठेवणार असेही देखील ते म्हटले. या पाठीमागचे कारण विचारले असता.